नमस्कार मित्रांनो, या लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. आज थोड्याच वेळात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 15,000 रुपयांचा हप्ता थेट DBTद्वारे जमा होणार आहे. तेव्हा कोणाकोणाच्या खात्यात हे 15,000 रुपये जमा होणार आहेत आणि किती वाजता ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, 20 लाख लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वितरण व 10 लाख लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरण कार्यक्रम. मित्रांनो, आज पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते प्रधानमंत्री आवास योजनेच्या जवळपास 10 लाख लाभार्थ्यांना घरकुलचा 15,000 रुपयांचा पहिला हप्ता पहिल्यांदाच DBT मार्फत थेट बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो, ज्या लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाले होते मात्र पहिला हप्ता मिळालेला नव्हता, अशा सर्व लाभार्थ्यांना आज पहिल्या हप्त्याचे वितरण मोदीजींच्या हस्ते होणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेसंदर्भातील ही छोटीशी परंतु महत्त्वाची अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.